कृष्ण हरी माऊली.
कृष्ण हरी.
कुठले तुमचे दिंडे?
निमगाव.
हा.
हनुमान प्रसई दिंडी.
किती वर्ष झालं तुम्ही वारी करताय? 8 वर्ष. जरा वारीतला काय अनुभव वगैरे सांगताल का काय?
अनुभव काय नाही, एकदम सगळं ओके, मोकळ्या मनाने.
हा.
अडचण नाही काही, काय नाही.
असं आहे, म्हणजे वारी ही अगदी आनंदाची वारी आहे.
आनंदाची वारी.
हा, असं आहे. ओके, धन्यवाद. संपूर्ण नाव?
संजय गाव.
बर, गाव कुठलं?
लोणी गावभर, पुणे.
दिंडीत चालता का तुम्ही? कुठले दिंडीत? बर, किती वारी आहे तुमची?
सहावी वारी.
काय वारीचा एकंदर अनुभव सांगताल का काय? वारीचा काय अनुभव?
वारीसारखा आनंद नाही.
म्हणजे आनंदाची वारी आहे. पंढरीची वारी सगळ्यात भारी.
रडत नाही, काय नाही, मस्त मजा कशी बघ, छान छान.
आपलं मामा बघा, हे सायकर मामा, आमचा मामा इथं चहा वाटते या. मस्त पैकी चहाचं नियोजन चाललंय, बघितलं का इथं असं. कृष्ण हरी, कसं काय चाललंय बघितलं का नियोजन आयोजन खटाखट. हे का इथं चहा बनवायचं चाललंय, बघितलं का? चहा इथं.
दिदाबाई चहा वाटप करणार ना?
आमच्या दादाला हे का आता गण लावते ते. इथं दादांचं आम्ही चहा वाटायचं नियोजन केलं.
चहा वाटायचं चाललंय नाही.
तर दादाचे एक मित्र आहे बघा.
मित्र आहेत अमेरिकेला महेश भाऊ, त्यांनी मदत पाठवली होती वारकऱ्यांसाठी, म्हणले चहा वाटप करा रवी भाऊ. मग म्हणलं आता कसं नियोजन करू, कारण हाटेलात किती
10 रुपयाला क्वालिटी नाही.
पण क्वालिटी तशी नाही. मग म्हणलं थांबा, प्युअर दुधाचाच वारकऱ्यांसाठी चहा आणि बिस्किट वाटायचे
आता हे बघा काय झालंय, शेटफळ पाठीपाशी आता दादानी इथं नियोजन केलंय चहाचं आणि आम्ही इथं चाललंय बघा आता नियोजन व्यवस्थित.
थांबा की माऊली, चहा त्यांना ही द्या, द्या बिस्किट.
काय?
हा, रडत नाही, काय नाही, मस्त मजा कशी बघ, छान छान.